नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण भेट देणार आहोत कर्नाटकामधल्या एक सुंदर अशा ठिकाणी, ज्याला भौगोलिक आणि पौराणिक असं दोन्हीही महत्त्व आहे. आणि असं म्हणतात की नैसर्गिकरित्या तयार झालेली ही एक उत्तम कलाकृती आहे आणि ही कलाकृती म्हणजे Yana Caves, याना गुफा. हे वसलेलं आहे कुमटाजवळ, उत्तर कर्नाटका डिस्ट्रिक्टमध्ये कुमटा गावाच्या जवळच हे Yana Caves आहे आणि गोकर्ण इथून फक्त 1 तासाच्या अंतरावर आहे. तर ह्या याना केव्सचं वैशिष्ट्य काय? आजूबाजूला बघितलं तर घनदाट जंगल, पूर्णतः झाडी आणि या पूर्ण झाडाझुडपात हे दोन केव्स. ह्यातलं जे मोठं शिखर आहे त्याला म्हणतात भैरवेश्वर शिखर आणि ते जवळजवळ 390 फीट उंच आहे. आणि हे दुसरं जे आहे ते आहे मोहिनी शिखर, जे जवळजवळ 300 फूट उंच आहे. हे जर आपण बघितलं तर हे काळ्या दगडातलं फॉर्मेशन दिसतंय आपल्याला. जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्याला भौगोलिक आणि पौराणिक असे दोन्हीही महत्त्व आहे. तर आपण पहिले भौगोलिक महत्त्व बघूया. हे नैसर्गिकरित्या तयार झालेली कलाकृती आहे. हजारो वर्षापूर्वी आपल्या पृथ्वीच्या आत आणि वर अनेक अनेक चेंजेस होत होते आणि त्या चेंजेसच्या दरम्यान असं काही गोष्टी घडल्या की जेणेकरून आपल्या पृथ्वीच्या ज्या प्लेट्स असतात त्याचे मुवमेंट्स, नंतर त्या वारा, पाऊस, वादळ, सूर्यप्रकाश ह्या सगळ्याचा परिणाम, ह्या सगळ्याचं मिश्रण होऊन आज आपल्याला दिसते ती याना केव्सची कलाकृती. बरं, हे झालं आपलं भौगोलिक महत्त्व किंवा भौगोलिक माहिती. आता आपण येऊया इंटरेस्टिंग अशा पौराणिक कथेकडे. भस्मासूर नावाचा जो राक्षस होता त्याला वरदान प्राप्त होतं की ज्या कुठल्या गोष्टीवर तो हात ठेवेल तो भस्म होणार आणि ह्या गोष्टीचा, ह्या वरदानाचा तो भस्मासूर गैरफायदा घेऊ लागलेला, म्हणजे अनेकांना तो छळायला लागलेला. बरं, आता ह्या त्रासापासून मुक्त व्हायचं कसं? ह्यासाठी पुढाकार घेतला तो विष्णू भगवानांनी आणि त्यांनी सुंदर असं मोहिनी रूप घेतलं आणि त्या मोहिनी रूपाला भस्मासूर आकर्षित झाला. फिरत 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 ते ह्या याना गुफाच्या परिसरात आले आणि मोहिनीने नृत्य करायला सुरुवात केली आणि मोहिनी जे काही ॲक्शन्स करेल ते सेम ॲक्शन्स भस्मासुराला करायला लागले. तर असंच त्याला नाचामध्ये मग्न ठेवून शेवटी त्या मोहिनीने आपला स्वतःचा हात स्वतःच्या डोक्यावर ठेवला आणि सेम ॲक्शन भस्मासुराने केली की त्यानेही आपला स्वतःचा हात स्वतःच्या डोक्यावर ठेवला. झालं काय, वरदान मिळालेलं, ज्याच्या डोक्यावर हात ठेवेल तो भस्म होणार. भस्मासुराने स्वतःच्याच डोक्यावर हात ठेवला आणि तो भस्म झाला. आणि असं म्हणतात की ह्याच भस्मापासून इथे ह्या कलाकृती निर्माण झाल्या, ते म्हणजे हे दोन Yana Caves, ज्याला आज भैरवेश्वर शिखर आणि मोहिनी शिखर ह्या नावाने आपण ओळखतो. तर खरंच प्रत्येकाने एकदा तरी भेट द्यावी अशी ही कलाकृती. बरं, तर ह्या ठिकाणी याल कसं? जसं मी सांगितलं की तुम्ही जर गोकर्णकडे जात असाल तर हे वाटेवरच स्थित असं ठिकाण आहे. कुमटापासून अगदी जवळ आहे. फक्त तुम्हाला एका बाजूने जर आलात तर तुम्हाला फक्त एक अर्धा किलोमीटर चालावं लागतं आणि जर दुसऱ्या मोहिनी शिखरच्या बाजूने आलात तर जवळजवळ तुम्हाला 2 किलोमीटर ट्रेकिंग करावी लागते. पण तुम्ही कुठल्याही बाजूने जर आलात तर वाट सुंदर आहे. तुम्हाला ट्रेकिंग चालण्याचा अजिबात कंटाळा येणार नाही. तुम्ही पूर्ण तुमची वाट एन्जॉय करत ही कलाकृती तुम्ही एन्जॉय कराल. तर खरंच आयुष्यात एकदा तरी ह्या Yana Caves नक्की भेट द्या, म्हणजे तुम्हाला समजेल की निसर्ग काय आहे, निसर्गाची कलाकृती काय आहे, निसर्ग काय काय सुंदर गोष्टी निर्माण करू शकतो, ह्या सगळ्याची अनुभूती तुम्हाला येईल ह्या Yana Caves आल्यावर. तर ह्या Yana Caves नक्की भेट द्या. आणि जसं मी सांगितलं की गोकर्ण इथून 1 तासाच्या अंतरावरच आहे. तर ह्या Yana Caves भेट देऊन आम्ही पुढे जाणार आहोत गोकर्णला आणि या गोकर्णाची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की देईन. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. आणि हो, अशा छान छान ठिकाणाची माहिती इतर लोकांपर्यंतही पोहोचू दे, म्हणजे काय, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.